C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Sadhana Bhosale ही बारावीमध्ये शिक्षण घेत होती आणि डॉक्टर बनण्याचे तिचे स्वप्न होते. दहावीमध्ये तिने पंच्याण्णव टक्के गुण मिळवून सगळ्यांची मने जिंकली. मात्र अलीकडे झालेल्या नीटच्या परीक्षेत तिला अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाल्याने तिचे आयुष्य धुळीस मिळाले. तिचे वडील धोंडीराम भोसले हे स्वतः एका शाळेत मुख्याध्यापक असून त्यांनी नीट चाचणीतील कमी गुणांमुळे साधनाला जबर मारहाण केली. नेलकरंजी येथील त्यांच्या घरी जात्याच्या लाकडी खुंट्याने मारहाण केल्याने साधना गंभीर झाली. अत्यंत धक्कादायक बाब म्हणजे मारहाणीनंतर तिला तात्काळ रुग्णालयात न नेता धोंडीराम भोसले दुसऱ्या दिवशी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमासाठी शाळेत निघून गेले. घरी आल्यानंतर त्यांना साधना बेशुद्ध अवस्थेत आढळली आणि तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू होण्याआधी तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपी धोंडीराम भोसले याला पोलिसांनी अटक केली आहे. एक हुशार विद्यार्थिनी केवळ वडिलांच्या अपेक्षांचा बळी ठरली हे समाजमनाला हादरवून टाकणारं आहे.